Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, let's end, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
नवा कायदा का, या कायद्यांमध्ये फरक काय, असे अनेक सवाल हायकोर्टानं मराठा आरक्षणासंदर्भात केले आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्याविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकांमध्ये मंगळवारपासून राज्य सरकारनं आपली बाजू मांडण्यास सुरुवात केली. राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी सरकारची बाजू उच्च न्यायालयात मांडली. एखाद्या समाजाचे मुख्यमंत्री झाले म्हणून तो संपूर्ण समाज मागास नाही असं म्हणू शकत नाही. काळानुरूप मराठा समाज मागे राहिला आणि लोकांची आर्थिक स्थिती खालावली, त्यामुळं या समाजाला आरक्षण देण्याचा सरकारचा निर्णय योग्य आहे, असं सराफ यांनी न्यायालयाला सांगितलं. तर आरक्षणासंबंधी आधी आणि आताच्या कायद्यात फरक काय आहे? आधीचा कायदा रद्द केल्यानंतर अशी कोणती असामान्य परिस्थिती निर्माण झाली ज्यामुळे नवीन कायदा करण्यात आला, असा प्रश्न मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पूनावाला यांच्या पूर्णपीठानं केला आहे. सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. हे आरक्षण देताना सरकारनं एकूण आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली असून घटनाबाह्य मराठा आरक्षण कायदा रद्द करण्यात यावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात विविध याचिका करण्यात आल्या. यावरच उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. तर कायदा जरी सारखाच असला तरी आधीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नव्हता. आता तपशिलात माहिती घेऊन सर्व निकषांचं पालन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंबंधी कायदा केलाय, अशी माहिती सराफ यांनी न्यायालयाला दिली. शुक्रे आयोगानं तपशिलात अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस केली आहे. मराठे लढवय्ये होते. युद्ध बंद झाल्यानंतर मराठा समाजाकडे जमीन राहिली नाही आणि त्यामुळं ते कष्टकरी झाले. त्यांनी मिळेल ती कामं स्वीकारली. त्यांची आर्थिक स्थिती अधिक खालावली, त्यामुळे ते सामाजिक आणि आर्थिकरित्या मागास झाले, असंही सराफ यांनी यावेळी सांगितलं. अगोदरच्या आयोगानं मोजक्याच जिल्ह्यात मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं होतं. मात्र शुक्रे आयोगानं संपूर्ण राज्यात सर्वेक्षण केलं असून हा अहवाल अचंबित करणारा असल्याचं त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. खंडपीठानं हा युक्तिवाद ऐकून घेत सुनावणी पाच डिसेंबरपर्यंत तहकूब केली आहे. सराफ यांचा युक्तिवाद अजून संपलेला नाही आणि आता पुढची सुनावणी पाच डिसेंबरला होईल. Bureau report, Lokmat dot com.